मतदार भाइयों और बहनों, आने वाले पंद्रह जनवरी को चुनाव चिन्ह तीर कमान तीन नंबर का बटन दबाकर महायुति के लोकप्रिय उम्मीदवार विजेंद्र ओंकार शिंदे विजू दादा को भारी मतों से विजयी बनाइए। शिवसेना भारतीय जनता पार्टी, आरपीआई, रिपब्लिकन सेना महायुति के मजबूत उम्मीदवार को समर्थन दीजिए। इनकी निशानी है तीर कमान, तीर कमान, तीर कमान. याद रखिए, आने वाले पंद्रह जनवरी को चुनाव चिन्ह तीर कमान तीन नंबर का बटन दबाकर महायुति के लोकप्रिय उम्मीदवार विजेंद्र ओंकार शिंदे विजू दादा को भारी मतों से विजयी बनाइए. मतदार बंधू आणि भगिनींनो, शिवसेना महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री विजेंद्र ओंकार शिंदे विजूदादा शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. येणाऱ्या पंधरा जानेवारीला धनुष्यबाण समोरील तीन नंबरचे बटन दाबून विजेंद्र ओंकार शिंदे यांनाच बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. शिवसेना भारतीय जनता पार्टी, आरपीआय, रिपब्लिकन सेना महायुतीच्या सक्षम उमेदवाराला पाठिंबा द्या. लक्षात असू द्या, शिवसेना महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री विजेंद्र ओंकार शिंदे विजूदादा शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. मतदार भाइयों और बहनों, आने वाले पंद्रह जनवरी को चुनाव चिन्ह तीर कमान तीन नंबर का बटन दबाकर महायुति के लोकप्रिय उम्मीदवार विजेंद्र ओंकार शिंदे विजू दादा को भारी मतों से विजयी बनाइए. शिवसेना भारतीय जनता पार्टी, आरपीआई, रिपब्लिकन सेना महायुति के मजबूत उम्मीदवार को समर्थन दीजिए. इनकी निशानी है तीर कमान, तीर कमान, तीर कमान. याद रखिए, आने वाले पंद्रह जनवरी को चुनाव चिन्ह तीर कमान तीन नंबर का बटन दबाकर महायुति के लोकप्रिय उम्मीदवार विजेंद्र ओंकार शिंदे विजू दादा को भारी मतों से विजयी बनाइए. मतदार बंधू आणि भगिनींनो, शिवसेना महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री विजेंद्र ओंकार शिंदे विजूदादा शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. येणाऱ्या पंधरा जानेवारीला धनुष्यबाण समोरील तीन नंबरचे बटन दाबून विजेंद्र ओंकार शिंदे यांनाच बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. शिवसेना भारतीय जनता पार्टी, आरपीआय, रिपब्लिकन सेना महायुतीच्या सक्षम उमेदवाराला पाठिंबा द्या. लक्षात असू द्या, शिवसेना महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री विजेंद्र ओंकार शिंदे विजूदादा शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.